अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात एक नवा चेहरा युनायटेड फॉरमचे अध्यक्ष डॉक्टर अलीम पटेल यांनी लक्ष वेधून घेतले आहे. गेल्या निवडणुकीत विद्यमान आमदार सुलभा खोडके यांच्या विरोधात लढून चौपन्न हजार पाचशे एक्क्याण्णव मते मिळवणाऱ्या या डॉक्टर अलीम पटेल यांना आगामी महानगरपालिका निवडणुकीत मोठे यश मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आज सिटी न्यूजसोबत घेतलेल्या त्यांच्या खास मुलाखतीत त्यांनी अमरावती शहराच्या विकासासंदर्भात काही समस्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
हमारे साथ है यूनाइटेड फोरम के अध्यक्ष डॉक्टर अलीम पटेल, जिन्होंने अमरावती विधानसभा क्षेत्र से चुनाव लड़कर अ, अच्छे खासे वोट लिए. पहली बार एक अ, अल्पसंख्यक मुस्लिम समाज में एक ऐसा चेहरा जो नेतृत्व कर सके अमरावती का, अमरावती का विकास कर सके. उनसे हम जानेंगे किस प्रकार से अमरावती को देखते हैं और कि- किन समस्याओं को देखते हैं.
स्ट्रे डॉग, भटके कुत्रे जे आहे, जे मुद्दा आहे त्याच्यावर आम्ही आलेलो आहोत आज सध्या. अ, एक पेशंट आपला एक अ, अल्पवयीन मुला होता चार वर्षाचा, त्याची डेथ झालेली आहे स्ट्रे डॉगच्या बाईट नंतर, रॅबीज झाला त्याला. तर ते खूप दुःखाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. फॅमिलीसोबत आहे, त्याच्यासाठी कम्पेन्सेशन, कारण की जे कॉन्स्टिट्युशनल राईट आहे आपला, right to life, Article twenty one, government is responsible for the protection of each individual and citizen. आणि स्ट्रे डॉग जे मेनस आहे ना, हे खूप डेंजरस इश्यू आहे. आता सुप्रीम कोर्टने खूप अ, एकदम अ, एक स्ट्रिक्ट टिप्पणी त्या सुप्रीम कोर्टने दिलेली आहे आणि मागे पंजाब गव्हर्नमेंटचं एक खूप चांगला डिसिजन आलेला आहे त्याच्यावर, छत्तीसगड गव्हर्नमेंटचा आलेला आहे, ओरिसा गव्हर्नमेंटचा आलेला आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा पण डिसिजन आलेला आहे स्ट्रे डॉगवर. पण आपल्या इकडे काही प्रॉपर जी व्यवस्था आहे आतापर्यंत झालेली नाही.
आता जे जो मुलगा होता त्याला आवारा कुत्रा चावला, त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला. म्हणजे ही घटना जी आहे ती शहरामध्ये अजूनही घटना वाढल्या आहेत.
नाही नाही ते हो- होऊ शकते आणि हो- होणारच आहे, कारण जे अं, जे पॉप्युलेशन आहे डॉग्सची इतकी वाढलेली आहे, जे आपलं जे स्टरलायझेशन प्रोसेस होता ते पूर्ण जे फेल झालेले आहे.
नसबंदी प्रक्रिया.
नसबंदी प्रतिक्रिया जे प्र- हे प्रक्रिया असते ते पूर्ण sterilization of the animal, sterilization of the dogs, त्याच्यासाठी पूर्ण कायदा आहे दोन हजार एकचा, त्याच्या ॲनिमलचा रूल आहे पर्टिक्युलरली डॉग्ससाठी एक कम जे प्रॉपर कमिटी पाहिजे आणि त्याची पूर्ण ॲक्टिव्हिटी पाहिजे त्याच्यात. आतापर्यंत प्रॉपर ॲक्टिव्हिटी झाली नाही नाही म्हणून जे पॉप्युलेशन आहे डॉग्सचा इतका वाढलेला आहे की आपण ते को- कोण कोणासोबतही होऊ शकते, कोणती फॅमिलीसोबत होऊ शकते, बाळासोबत होऊ शकते, कोणासोबतही होऊ शकते.
आपल्याला काय वाटतं, अमरावती जे शहर वाढत चाललेलं आहे, जनसंख्या लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे, ते आहे ते म्हणजे कलाम यांचं
हा, ते तो ते डिफरंट इश्यू आहे, त्या- त्याच्यावर आपण बोलू. कारण कसं आहे की अमरावतीमध्ये पाच दहा पंधरा वर्षापासून जे आपली जे ॲक्टिव्हिटी आहे किंवा जे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन आहे किंवा दुसरे जे ऑफिसेस चाल चालत आहे त्यांच्यावर प्रॉपर जे एक वॉचडॉग पाहिजे ते आतापर्यंत झालेलं नाही. कसं एक एक कमीत कमी जे पब्लिकचं प्रेशर पाहिजे, प्रॉपर लिडरशिप पाहिजे आणि राज जे राजनीतिक लोक आहे ते पण सिरियस पाहिजे. कारण पॉलिटिक्स आता कसं झालेलं आहे, फक्त पाच वर्ष आपले कामं करायचे, लोकांसोबत चांगले रिलेशन मेंटेन करायचं आणि इलेक्शनमध्ये जायचं. मुद्द्यावर कोणी बोलत नाही, इलेक्शनमध्येही मुद्द्यावर कोणी बोलत नाही. आम्ही पूर्ण जे इलेक्शन आम्ही लढलो फक्त मुद्द्यावर लढलो. I T park मुद्दा आपला आपण हे केलेला आहे, Dufferin, Irwin hospital, potable drinking water, electricity, electricity bill, हे सगळे मुद्दे आपण घेतलेले आहे. आणि आता हे महानगरपालिकेचे जे कनेक्टेड मुद्दे आहे, साफसफाई आहे, सॅनिटेशन आहे, हायजीन आहे, फॉगिंग आहे, सगळं जे आहे व्यवस्थापन आहे, त्याच्यावर आपण आता बोलत आहोत. हे हे जे मुद्दा आहे खूप सिरियस आहे स्ट्रे डॉगचा, त्याच्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत.
अ, दिवसाढवळ एक पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाची हत्या झाली आणि शहरामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर म्हणजे जास्त प्रमाणात हत्या होत आहे असं काही
नाही, पोलिसाचं वचक झाले राहि राहिलेलं नाही. ते डेटरंट पाहिजे ना, ते कोणा याने जेव्हा ते क्राईम करतात त्यांच्यावर काही डेटरंट नाही. आणि जे कन्व्हिक्शन पाहिजे, अमरावतीमध्ये तुम्ही केसेस पहा आतापर्यंत किती कन्व्हिक्शन झाले, म्हणून त्यांची हिंमत वाढत आहे. कन्व्हिक्शनसाठी जे प्रक्रिया पाहिजे ते आपल्याकडे नाही आहे, जे सिरियसनेस पाहिजे. तर कन्व्हिक्शन होत नाही तर मग गुन्हेगाराला काही प्रॉब्लेमच नाही आहे ना क्राईम करायला.
सध्या स्थितीमध्ये जे महाराष्ट्र शासनाने एक जी आर आणलेला आहे आणि ते विधेयक पारित केलेलं आहे, जनसुरक्षा नागरिक विधेयक, अ, या हे नागरिकांच्या हिताचं राहील किंवा हिताचं?
नाही नाही कसं आहे की कधी कधी कसं असते, विधेयक चांगल्या हेतूने कधी कधी आणतात आपण, पण कशी कसं आहे कधी कधी ते जे इनोसंट लोक आहे त्याच्यावर जास्त त्याचा परिणाम पडतो. जे प्रॉब्लेम हे आहे की बरोबर आहे, नॅक्सलाइट एक मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी त्यांनी हे विधेयक आणलेलं आहे. पण ते जे कॉमन पब्लिक आहे ज्यांचं काही याच्याशी काही घेणं नाही, त्यांच्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ नये, त्याच्यासाठी आपण ते खात्री केली का त्या बिलमध्ये किंवा त्याच्यात जे तरतूद आहे ते आहे का की कॉमन इनोसंट जे पर्सन आहे ते अटकू त्याच्यात सफर करायचं नाही.
आज जसं आपल्या मागे विधानसभेचे मध्ये ज्या प्रकारे आपल्याला मतदान मिळालं, मोठं बहुमत मिळालं, त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये एक वेगळा एक अ, प- पक्ष स्थापन करून किंवा एक वेगळी एक भूमिका आपली राहील का आपले नगरसेवक निवडून आणण्याची?
नाही, बिलकुल बिलकुल आपण खूप चांगले शिक्षित आणि सिंपल लोक जे समाजसेवा करत आहेत त्यांना तिकीट देणार आहोत.
ज्यांची पब्लिक जे डिमांड आहे, जेव्हा पब्लिक डिमांड करतील की आमच्या प्रभागातून किंवा आमच्या वार्ड वार्डातून हे पर्टिक्युलर पर्सन पाहिजे, हे चांगला काम करत आहे, त्यांनाच आपण तिकीट देणार आहे. आणि जे सिरियसनेस पाहिजे महानगरपालिकामध्ये, महानगरपालिका इलेक्शन एक एक नॉमिनल इलेक्शन झालेलं आहे, म- ब- परंतु कसं आहे की जे कॉमन मॅन्सचे जे इश्यू आहे ते महानगरपालिकाशी कनेक्टेड आहे. साफसफाई, सॅनिटेशनचा इश्यू आहे, फॉगिंगचा आहे, हेल्थचा आहे, एज्युकेशनचा आहे, महानगरपालिकाचे स्कूलचा आहे, हे जे प्रॉब्लेम्स आहेत दुसरे ते सगळे म- महानगरपालिका रिलेटेड इश्यू आहे. इकडे अ, जसं यू केमध्ये सगळं मोठं आणि सगळं सगळं स्ट्रॉंग जे असते महानगरपालिका, लोकल बॉडीज असते आणि सर्व जास्त एज्युकेटेड जे कॅन्डिडेट असतं युके युकेमध्ये ते महानगरपालिकामध्ये असतं. याने जेव्हा आपलं फुटिंग जेव्हा स्ट्रॉंग असते ना ग्राउंड, जेव्हा इमारत आपण बांधू शकते त्याच्यात.
आपल्याला वाटते की ज्या प्रकारे महानगरपालिकेच्या निवडणुका सात वर्षापासून झाल्या नाही आणि कुठेतरी आता भाषावादही होत आहे, उद्धव ठाकरे आणि हे एक झाले, याचे परिणाम निवडणुकीवर होणार.
बरोबर नाही, ते महानगरपालिका हे तर खूप अ, गंभीर गोष्ट आहे की सात वर्षापासून महानगरपालिका झाले नाही. अ, समजा आज डेमोक्रेटिक जे प्रोसेस आहे त्याला सॅबोटॅज करण्याचा प्रयत्न आहे. The election is the main event of the democratic process आणि ते रेग्युलर पाहिजे. ते इलेक्शन न होणे आणि पब्लिकचं रिॲक्शन नाही येणे हे खूप गंभीर बाब डेमोक्रेसीसाठी. इलेक्शन तर पाहिजेच ना. आणि आता पुन्हा ढकलत आहे इलेक्शन. आता इथे डिसेंबर किंवा न- जानेवारीमध्ये इलेक्शन जाऊ शकते. ही परिस्थिती आम्हाला आम्हाला तर आणि ते आम- आमच्या डोक्याच्या बाहेरच आहे.
सर्वात मोठी समस्या काय वाटते अमरावतीची तुम्हाला? तुम्ही जे बघता की बाबा ही समस्या निराकरण व्हायला पाहिजे, मी आमदार झालो असतो तर.
नाही नाही अम- नाही नाही अमरावतीमध्ये ज- सर्वात जास्त रोजगारचा प्रॉब्लेम आहे. आता हे भाऊ आपल्याकडे बसलेले आहे, हे अपंग आहे, यांचं खोकं काढलेलं आहे, त्यांना पर्यायी व्यवस्था आहे का आपल्याकडे, किंवा आपण ते झोन बरोबर केलेले आहे का? स्ट्रीट वेंडर्स ऍक्ट अनुसार पहिले आपण झोन अलॉट करायला पाहिजे, नंतर जे स्ट्रीट वेंडर्स आहे त्यांना आपण कुठेतरी शिफ्ट करू शकता. आता हे इमानदारीने पैसे कमवत आहे, ते क्राईम करत नाही का, गांजा वगैरे विकत नाही, तर ते इमानदारीने पैसे पैसे हे करतात, त्यांच्यासाठी काही पर्यायी व्यवस्था पाहिजे, रोजगार पाहिजे. किंवा आपले शिकलेले जे मुलं आहे, मी जसं I T पार्कचं सांगितलं होतं, त्याच्यासाठी रोजगार पाहिजे. रोजगार सर्वात मोठा, हे जे सगळं जे क्राईम वगैरे रिलेटेड आहे ना ते रोजगारशी रिलेटेड आहे. आता मुलं मुलांपाशी सगळं त्यांना सगळे पाहिजे, मोबाईल पाहिजे, सगळं पाहिजे, पण अं, कुठे रोजगार नाही आहे, ते कुठ कुठून काहीतरी ते करण्याचा प्रयत्न करत आहे.
रोजगार रोजगार सर्वात मोठा इश्यू आहे आणि महानगरपालिका पण अ, रोजगार देऊ शकते. त्यां खूप मोठं त्यांच्याकडे बजेट आहे, ते रोजगार पण देऊ शकते. अमरावतीमध्ये रोजगार सर्वात मोठा इश्यू आहे.
तर हे होते युनायटेड फॉरमचे अध्यक्ष डॉक्टर अलीम पटेल यांच्यासोबतचे आमचे खास संभाषण. अमरावती शहराच्या विकासासाठी आणि तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी ते किती कटिबद्ध आहेत हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होते. आगामी महानगरपालिका निवडणुकीत युनायटेड फॉरमचे काय भूमिका असेल आणि ते किती नगरसेवक निवडून आणतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.